नाही एकच पर्वो बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज मागणी निवेदन म्हणून बघा आज तुम्हीच पत्रकार बांधव सांगू शकता मराठा कुठल्या अँगलनी मागासलेला आहे त्यांना शंभर शंभर एकर यांच्या शेती आहेत साखर कारखाने सोसायट्या हे असताना कसं काय मागासलेलं झालंय तुम्ही आज जबाबदारीने सांगू इच्छितो हे जे आरक्षण आहे हे राजकीय आरक्षण आहे यांना ओबीसी मधून लढवायचं आहे आमचे जे ओबीसीचे काय बांधव येणाऱ्या हा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये ओबीसी समाजाचा कुठला सरपंच जिल्हा परिषद अध्यक्ष सम... पंचायत समिती होऊ नये सगळ्या ठिकाणी यांचा उमेदवार उभा राहावा म्हणून हे रचलेलं षडयंत्र आहे आणि याच्या पाठीमागे एकनाथ शिंदे आहेत हे मी जबाबदारीने सांगू इच्छितो येणाऱ्या निवडणुका पाहता ओबीसीकडनं कशा प्रकारचं हां येणाऱ्या निवडणूक पाहता ओबीसीकडनं कशा प्रकारचं सा या आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब प्रकाशन्ना शेंडगे लक्ष्मण सर हे ठरवणार आहेत आम्ही ओबीसी बांधवांना आवाहन करतो ही वेळ नाही आत्ताचीच वेळ आहे आपलं आरक्षण वाचवायचं म्हणून जो कोणी उमेदवार असेल कसला काय असू द्या त्याला उमेदवार त्या उमेदवाराला मतदान करा आणि ह्या लोकांनी आता जे जे जरांगेच्या व्यासपीठावर गेलेत जो कोणी आमदार असेल खासदार असेल त्यांची नोंद आमच्याकडे आहे त्यांना कधी कदापि ओबीसी समाज माफ मदत माफ करणार नाही कारण का तुम्हाला ओबीसीने मतदान नाही केला फक्त एका समाजावर निवडून आले का तुम्ही तुम्ही संविधानिक शपथ घेताय हा कुठला प्रकार आहे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस हे दुर्दैव आहे पाच महिना सर्वोच्च मेने दिलेला आदेश आहे त्या पण तुम्ही पायमल्ली ओबीसी आणि मराठा एक कुठे हे आरक्षण देण्यात आलं मग हे कुठले कुणबी आले आहे कुणबी आल्यानंतर ओबीसी धक्का लागण कुणाला लागणार आहे हैदराबादच्या नोंदणी निश्चित आहे पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात निर्णय आज केस चालू आहे त्याचा निर्णय लागू देणार मग निर्णय लागला आहे सुप्रीम कोर्टापेक्षा काही विधानसभा मोठी आली का लिगा। आज मला असं वाटतं की आज सारे राजकीय पक्ष व दोन्ही राष्ट्रवादीचे नेते हे सुद्धा यांच्याबरोबरी सगळे आर्थिक मदत करताना सा त्यांना पूर्णपणे चुकीच्या माध्यमातून आंदोलन करायला लावतात ही भूमिका कुठेतरी स्पष्ट झाली पाहिजे आणि केंद्र सरकारने याची ताबडतोब नोंद घेऊन जे जे कोणी या ठिकाणी विसृष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि चुकीच्या माध्यमातून असंविधान मागणी करतात त्यांच्यावर ही कार्यवाही नेत्यावर झाली पाहिजे जी आर फाडून तुम्ही अशा वेळेला निश्चित राज्य सरकारचं दर्शवला येणाऱ्या काळात पुन्हा निवडणूक काय आहे त्यानंतर पुढची भूमिका काय असणार आहे उद्याची भूमिका काय असणार आहे आहे का उद्याची भूमिका आहे जोपर्यंत या ओबीसीना न्याय मिळत नाही तोपर्यंत तो ओबीसी हा ठाम एक भूमिका निश्चित घेणार आहे आणि ती भूमिका आमचे नेते नक्की हो ठरवतील आम्ही त्याप्रमाणे कार्यवाही करू मंत्रिमंडळाची बैठक होती या मंत्रिमंडळ बैठकीला छगन भुजबारी आणलेला आहे त्या संदर्भात नाराजी ऑफकोर्स नसणारच परवाचे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये अत्यंत स्व स्पष्ट मुद्दे सविस्तर निवेदन केलेलं आहे असं असताना त्यांचा विचार विश्वासात नाही घेताना तुम्ही एक सिनियर मंत्री म्हणून त्या विचारणं घेताना तुम्ही जर असंविधानिक करणार असाल सर्वोच्च न्यायालयाच्या विरुद्ध काही निर्णय घेणं असेल तर त्याचा जाहीर निषेध करणं हे त्यांना उचितच होतं शेवटपर्यंत हटणार नाही असं झरांगीने सांगितलं होतं त्यामुळे राज्य सरकार असेल इतर लोकांनी देखील त्याची दखल घेतली का वाटतं येणाऱ्या काळात कशा प्रकारचं आरक्षण कोणाला कशाप्रकारे मिळावं हो। मिळावं असं की उद्या असं व्हायला नको की जी जा धर्मवा जातवाद निर्माण केलेलं असं उद्या चित्र महाराष्ट्रात उभं राहणार आहे अशी परिस्थिती निर्माण याच लोक सत्तारूढ़ पक्षांनी आज करून ठेवलेले आहे हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं